हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर रोज तुम्ही ना आपले जे रोजचं काम आहे तेच बघत होता, पण आजच्या ब्लॉगमध्ये मी माझं मॉर्निंग रुटीन शेअर करायचं ठरवलं होतं, कारण मला सारख्याच कमेंट येतात की रुटीन शेअर कर, नॉर्मली शॉपिंगचे वगैरे व्हिडिओ खूप बोर होत आहेत. तर म्हटलं चला आता मी माझं जे काही रुटीन आहे ना ते तुम्हाला दाखवते. तसं माझं रुटीन जरा जास्तच बिझी असतं, त्याच्यामुळे मी ते शूट नाही करत. मग मला जेवढं शक्य आहे ना तेवढं शूट करते आणि त्याचाच ब्लॉग बनवते. तर आजचा ब्लॉग आहे ना हा मी हा 80,000च्या मोबाईलमध्ये म्हणजेच की सॅमसंग S24 ultra या मोबाईलमध्ये शूट करते, जो की मी माझ्या नवऱ्याच्या सांगण्यावरून घेतला होता आणि त्यांनी माझा इतका ओरडा खाल्ला आहे, कारण इतका म्हणजे ना क्लॅरिटी आहे पण खूपच म्हणजे असं डल दिसतंय. क्लॅरिटी खूप आहे, कितीही दूरचं ना जशीची तशी वस्तू दिसते, पण मला काही हा मोबाईल इतका जास्त आवडला नाही. आणि मला खूप म्हणजे काय माहीत आता सवय नसल्यामुळे सुद्धा शूट करताना सेटिंगचा प्रॉब्लेम होत असेल, तर बघू आता हळूहळू कसं त्याचं सेटिंग होते, नाहीतर मग माझा हा 15,000चा मोबाईल त्याचीच मला बेस्ट क्वालिटी वाटते ह्याच्यापेक्षा. तर आज मी तुम्हाला म्हटलं चला आता आज ह्या मोबाईलमधून म्हणजे 80,000च्या मोबाईलमधून शूट करूया. तर आजचं मॉर्निंग रुटीन राहणार आहे माझं सकाळी 8:30पासून ते दुपारीपर्यंत मी तुम्हाला दाखवते. तर सकाळी सकाळी उठले, पहिल्यांदा उठून मग आम्ही दोघंजण रुद्र आणि मी ब्रश करतो, बदाम खातो पहिले. आता मी पहिले 4-5 बदाम भिजत घालायचे, आता 10-12 घालते. तो काही खातो, मी काही खातो, आम्ही दोघं मस्त बदाम खातो. त्याच्यानंतर मग मी आंघोळीला पाणी गरम करते, गॅसवरतीच पाणी गरम आता करतोय. हीटर अजून तरी वापरत नाही आहे, पण आता हीटर घ्यायचा विचार करतोय. जे गॅस बिल आलं आहे ते गॅस बिल बघता हीटर घ्यायचं चालू आहे. आणि आता मला बऱ्याच कमेंट येतील की गिझर बसवून घे, तर गिझरचं पण ते कनेक्शन घ्या, परत ही रूम सोडा, परत ते काढा, तर हा ताप ना नको वाटतो. त्याच्यामुळे मग म्हटलं बघूयात अजून थोडे दिवस गिझर वापरूयात, तसं पण माझं सुरूच आहे. म्हटलं ज्यावेळेस स्वतःचं घर होईल त्यावेळेस आपण सगळ्या सुखसोयी म्हणजे करून घेऊ. गिझर काय जास्ती महाग नसतो, पण कसं होतं आहे ना की आपल्याला शिफ्टिंग करावं लागतं सारखं, तर त्याच्यामुळे. आणि आता उठले, आंघोळ वगैरे झाले मस्त, पहिल्यांदा फ्रेश होते. तर मी माझं एक आहे, मला काम असतं पण मी सकाळी पहिल्यांदा ना फ्रेश होते, मॉइश्चरायझर लावते, लिप बाम लावते, टिकली लावते आणि त्याच्यानंतर केस विचारते पहिले, रोजमेरी वॉटर आहे ना ते स्प्रे करते, केस विचारते आणि मग त्याच्यानंतर मी झाडू मारते. झाडू मारून झाल्यानंतर मग रुद्र तोपर्यंत फुलं घेऊन येतो आणि माझ्यासोबत आता तो जास्त पूजेला बसत नाही, कारण की आमच्या साईडला निकिता राहते ना, तिच्या मुलीचा त्याला इतका जास्त म्हणजे लळा लागला आहे की उठला नाही तोपर्यंत पिहू पाहिजे त्याला, सारखं त्याला तीच पाहिजे असते, अभ्यास सोडून सारखं पिहू पिहू करत राहतो तो. आणि तरी आज त्याला म्हटलं नाही आज थोडा वेळ तरी बस माझ्यासोबत. पहिला सारखा बसायचा सकाळ संध्याकाळ, पण आता इतका नाही बसत तो, सारखा खेळायला पळतो. तर मग त्याच्यानंतर आता मी इथं बघा पूजा करून घेते.
आणि <laughs> मला नक्की कमेंटमध्ये सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय, जो आपला नवीन मोबाईलमधून शूट केलेला आहे तो. आणि याच्यासाठी मी आता रिंग लाईट पण घेतलेली आहे मोठी, पण हा व्हिडिओ मी रिंग लाईटशिवायच शूट केला होता. तर रिंग लाईट लावून अजून एखादा मी शूट करेन आणि अजून थोडीशी सेटिंग करून घेईल. माहीत नाही काय त्याच्यामुळे हा असा व्हिडिओ दिसतोय, पण क्लॅरिटी खूप आहे मोबाईलला, म्हणजे जशी जी वस्तू आहे ना ती तशीच दिसते. थोडक्यात सांगायचं झालं तर फक्त मला ते कळत नाही आहे, त्याच्यामुळे हा असा काळपट काळपट व्हिडिओ दिसतोय की काय मला कळलं नाही. तर बघूयात आता. तर आता बघा इथं छान अशी माझी रुद्राची देवपूजा झाली. त्याच्यानंतर मी तुळशीलाही अगरबत्ती लावते, पाणी वाहते. त्याच्यानंतर मग मी आता चहा ठेवला आहे. बदाम खाल्ल्यामुळे मग माझं हे सगळं होईपर्यंत रुद्रही काही बोलत नाही की भूक लागली वगैरे. आणि मग साधारणतः 8:45च्या आसपास मी इथं बघा चहा ठेवलेला आहे. 8:15पर्यंत आम्ही उठतो, 8 सव्वा आठलाच उठते, 8च्या 8:30च्या नंतर नाही उठत. रोजची सवय झालेली असते त्याच्यामुळे काय नाही, 8 वाजता रोजच जाग येते. आणि रुद्र माझ्या आधी उठतो, तो उठतो, त्याचा जो काही होमवर्क असेल तो कंप्लीट करत बसतो. मी माझ्या टायमिंगला उठते, तो उठलाय आणि मम्मा उठ उठ टाईम झाला असं कधी बोलत नाही. तो उठतो, त्याला माहीत आहे की मोबाईल, दोन दोन मोबाईल असतात उशाला, पण एकही मोबाईल घेऊन बघत नाही बसत. त्याला थोडीशी भीती पण पाहिजे बरं का घालायला आपण, की तो असा कधी मोबाईल वगैरे बघत बसत नाही. उठतो आणि त्याचा होमवर्क करत बसतो, नाहीतर मग जास्तच त्याला काय वाटत असेल तर मग मला उठवतो, नाहीतर असं कधी नाही. मी त्याला सांगितलं आहे की झोपेत जो माणूस असतो ना तर त्याला त्रास नसतो द्यायचा, झोपलेल्या माणसाला उठवायचं नसतं, पाप लागतं वगैरे. त्याच्यामुळे मी झोपली ना, मी झोपू दे नाहीतर पप्पा झोपू दे, तो दोघांनाही उठवत नाही अजिबात, तो त्याचं त्याचं करत बसतो. तर माझं एक आहे बघा, माझे ना कामं पटपट होतात आणि मी सगळं सांभाळते, त्याचं एक रुटीन आहे. मी काय करते की आता बाजूला माझं दुसरं काहीतरी काम म्हणजे गॅसवर मी काय ठेवलं आहे तोपर्यंत जी काही 2-3 भांडी असतील ना तर मी धुवून ठेवते. त्याच्यामुळे मग रात्रीसाठी माझी जास्त भांडी पडत नाही किंवा मग सगळं दिवसभर किचनवरती भांड्याचा राडा आहे असं कधी होत नाही. आणि हे मी रुद्राच्या पप्पाकडून शिकले. काही गोष्ट आपण ना नवऱ्याकडून सुद्धा शिकलं पाहिजे बरं का, त्यांचंच आहे काही. ते काय करतात, काही पण बनवायला लावलं ना लगेच भांडी चकाचक साफ करून किचन आवरून घेतात. आणि मला वाटतं हे रुटीन मी त्यांनी नॉनव्हेज बनवलं होतं ना त्याच्या दुसऱ्या दिवसापासून फॉलो करते. जवळ 15-20 दिवस होऊन गेले असतील किंवा जास्ती पण झाले असतील. आणि मला हे खूप जास्त आवडलं. आणि मी आता ठरवलं की नाही, आपण इकडं काहीतरी शिजतंय तोपर्यंत लगेचच जी काही भांडी पडलेत ना, 2 असू 1 असू, पटकन धुवून टाकायचं. मला बेसिनमध्ये तर धुता येत नाही, कारण तुम्ही बघितलं ना बेसिन उंची तर खूप आहेच, पण ते नळ पण खूप जास्त पुढं असल्यामुळे धुता येत नाही. पण जे छोटी छोटे असतात ना चहाची वगैरे ती धुता येतात, मोठी नाही धुता येत. आणि आता मग चहा आणि टोस्ट खाल्ले, माझा नाश्ता झाला. माझा नाश्ता झाल्यानंतर मी एक थोडासं राहिलं होतं काम ते कंप्लीट केलं. त्याच्यानंतर आता मी इथे एक अर्जंट ड्रेस होता गडवाचा, तर तो द्यायचा होता. आसामची ऑर्डर होती, त्यांना थोडंसं लवकर पाहिजे होतं, त्यांना साडी आणि ड्रेस दोन्ही पाहिजे होतं, म्हणून मग मी त्यांची ऑर्डर घेतली, नाहीतर असं मध्येच एखादी ऑर्डर मी एक्स्ट्रा नाही घेत. आणि मग मी हे करत बसली तोपर्यंत 9:30 वगैरे होतात, 9:30 9:45. मग 9:30 9:45ला मी रुद्रला दूध प्यायला देते. त्याच्या दुधामध्ये मी दुसरं काही टाकत नाही. अमूलची प्रोटीन प्रो पावडर असते ना, तीच मी गेले 5 वर्ष झाले वापरते. 5 नाही 4च म्हणावं लागेल, कारण रुद्र 1 वर्षाचा झाला ना तेव्हा मग मी त्याला ना वरचं दूध द्यायला चालू केलं होतं. आता तो 5 वर्षाचा आहे, म्हणजे 4 वर्ष झाली. तेव्हा मी त्याला ज्या वरचं दूध आहे ना ते द्यायला चालू केलं होतं. 1 वर्षाचं झाल्यानंतर बंद करून टाकलं होतं मी त्याचं दूध आणि मग वरचंच द्यायचे. आणि पहिल्यापासूनच मी त्याला अशी सवय लावली होती ग्लास कपामध्ये दूध प्यायची, त्याच्यामुळे मग तो दुधाला हो नाही असं अजिबात करत नाही. जे पण देईल, जेव्हा पण देईल तेवढं तो पितो. तर मग आता हा ड्रेस मी कटिंग करून घेते आणि सोबत त्याचा होमवर्क पण जो काही थोडाफार शिल्लक राहतो ना, तर तो पण मी इथं काम करत सकाळी कंप्लीट करते. 9:30पासून ते 10:30पर्यंत किंवा 10:45पर्यंत हेच रुटीन राहतं. 10:30पर्यंत त्याचा कंप्लीट होतोच होमवर्क. आता पण त्याचा झालाच होता लगेच. होमवर्क झाला नाही, दूध पिला नाही तोपर्यंत मम्मा मी चाललो पिहूच्या घरी, कारण त्याला वेळ नाही भेटत. सकाळचं उठायचं, पटपट राहिलेला होमवर्क करायचा, त्याच्यानंतर मग जेवायचं वगैरे आणि मग स्कूलमध्ये जायचं, परत संध्याकाळी डायरेक्ट 5 वाजताच येतो आणि संध्याकाळी आले की परत होमवर्क करायचं. त्यामुळे त्याला खेळायला जायला जास्त भेटत नाही आठवड्यात. सॅटर्डे संडे मग तो फुल एन्जॉय करतो. मग आता थोडासा टाईम होता तर त्याला म्हटलं जा खेळून ये, तोपर्यंत मी माझं हे आवरते, तोपर्यंत तू ये. मग त्याचा अभ्यास वगैरे झाला होता, तर मी म्हटलं पटकन इथं हा ड्रेस कटिंग करून घेते आणि स्टिचिंगही करायचं आहे आणि 12च्या पहिलं त्याला डिस्पॅचसुद्धा करायचं होतं. बघूयात आता होतं आहे का म्हटलं. तर आता तो गेला होता, माझा ड्रेस पण कटिंग झाला. तर आता साधारणतः 10:30 10:45 होत आल्या होत्या आणि 10:30 10:45ला मी माझा जो व्हिडिओ राहतो ना ब्लॉग, तुम्ही जो 12 वाजता बघता तो साधारणतः मी 10:30ला एडिट करायला घेते, जो की माझा 11पर्यंत एडिट होतो आणि 11ला अपलोड करून मग थंबनेल वगैरे बनवेपर्यंत 11:45 वगैरे होत जातात. 11:45ला टाईम सेट करते 12चा आणि मी माझ्या बाकीच्या कामाला लागते, ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. 11:45ला टाईम सेट केला की 11:45ला रुद्रला तयार करायला घेते, त्याला कपडे घालते, नंतर मेकअप त्याचा पावडर वगैरे, चप्पल शूज सगळे बॅग्स वगैरे भरती, टाईम टेबलनुसार त्याची बॅग भरते आणि मग 12:15पर्यंत म्हणजे अर्ध्या तासात त्याला मी तयार करून देते. म्हणजे मला परत टेन्शन राहत नाही की ब्लॉग टाकायचा आहे, 12 वाजलेत ब्लॉग टाकायचा आहे. मीच 11:45ला त्याचा टाईम लावून ठेवते. आणि स्वयंपाक आता आज मी इथं वरण भातच करत होते, जास्ती काही नव्हतं. आज म्हटलं वरण भातच करूया, तो पण म्हणत होता खायचा आहे. आणि वरण भात असू देत नाहीतर भाजी असू देत, काही असू दे, मी तुपामध्ये जेवण बनवते. आणि हे तूप पण मी घरी पण बनवते आणि बाहेरचं पण आणते. इथे एक बाजार भरतो बुधवारचा, त्या बाजारामध्ये असं जे असं हंड्यामध्ये तूप येतं ना, म्हणजे घरगुती बायकांचं राहतं बघा, आपल्या इकडं पण असतं बाजारात, बायका बसतात तूप घेऊन आणि ते असं ह्याच्यावरती देतात, ते ते असं छोटासा त्यांचा हे असतो कसं मोजायचं, तर त्याच्यामध्ये देतात ते मापानुसार. तर मग तिच्याकडूनच मी 1 लिटर आणलं होतं. तर मी कंटिन्युअस तूप वापरते माझ्या आणि रुद्राच्या जेवणाला, म्हणजे सकाळच्या जेवणाला, आणि संध्याकाळच्या जेवणाला मग मी तेल वापरते. ते असतात म्हणून ते नाही खात तूप. रुद्राचे पप्पा आम्ही दोघं तूप खातो. आणि हिथं आल्यापासून मी कंटिन्यू तूप खाते, कारण की काम जरी असलं ना तरी तब्येत सगळ्यात महत्त्वाची आहे. तुमची तब्येत ठीक राहिली तर तुम्ही काम करू शकता, नाहीतर मग कामच नाही करू शकत. थोडंसं काम केलं, हा आजार झाला, तो आजार झाला, अंग दुखतंय. आणि मला खूप जास्ती कमेंट येतात, मला काही जणी तर कॉल पण करून येतात, विचारतात की तू थकत कशी नाही, इतकं काम करतेस, मग तू थकत कशी नाही, एवढी बारीक आहेस तर. तर बघा, मला असं वाटतं की पुरुष जे करू शकत नाही ना त्याच्यापेक्षा जास्त बायका करू शकतात. आणि बायकांमध्ये तेवढी इम्युनिटीसुद्धा असते. आपण खूप काही करू शकतो. आपल्याला असं उगाच वाटतं की नाही घरं सांभाळू शकतो, बाकीचं काही करू शकत नाही, पण आपण खूप काही करू शकतो. जे नाही जमत ना ते सुद्धा आपण करू शकतो. त्याच्यामुळं हार नाही म्हणायची की मला होईल का आणि मी दिवसात इतकं करू शकेल का, उगाच असं बोलत बसायचं नाही, करायचं, केल्यानंतर होतंच. तर चला आता माझा इथं स्वयंपाक आता बनतोय, तोपर्यंत मी व्हिडिओ एडिट करून अपलोड करून टाकेन. आणि आत्ता वाजले तर साधारणतः 12:30. रुद्र गेलेला आहे स्कूलमध्ये. 12:30 म्हणजे 12:15ला तो स्कूलमध्ये जातो. आणि मग मी 15 मिनटं त्याचं जे राहिलेलं असतं बुक्स वगैरे किंवा जे काही पसारा पडलेला तो आवरते हॉलमधला. आणि मग 12:30ला मी खण फॅब्रिकचं जे कटिंग आहे ना तर ते खण फॅब्रिकचं कटिंग करायला घेते, म्हणजे पार्सल पॅक करते, पटपट कट करते मीटरनुसार आणि पटपट पार्सल पॅक करते. आणि खणाच्या रोजच्या 10 ऑर्डर ह्या फिक्स असतात, फिक्स रोजच्या 10 ते 12 ऑर्डर येतात आणि त्यासाठी खरंच खूप सारे thank you. आणि मी किती मीटर देते तर साधारणतः तुम्ही 2 ते 2.5-3 मीटरच्या वरच घ्यायचा. 1 मीटर मी कुणाला देत नाही, कारण 1 मीटरसाठी तर मग ते नाही होत, परवडतच नाही. त्याच्यामुळे 2 मीटरच्या वरतीच मी साधारणतः देते. आणि जे काम करतात ते तर 2 मीटर घेतच नाही, कोणी 10 मीटर, 15 मीटर, 20 मीटर, 5 मीटर असं 5 मीटरच्या वरतीच घेतात सगळेजण. काहीजण थोडे आहेत, थोडे म्हणजे मोजके, ज्यांना फक्त ब्लाऊज शिवायचा आहे खणाचा किंवा ज्यांना चोळी शिवायची आहे, तर असे मोजकेच कस्टमर आहेत जे 2च पीस घेतात किंवा 3च पीस घेतात. 2च्या तर वरच घेतात सगळे, 2च्या खाली कोणी घेत नाही. तर आता मी हे जे कट करते ना तर ते वाला पॉलिस्टरवाला आहे बघा, जे मी मशीनला कट करते. तर कटिंग करण्यासाठी ना हा माझा टेबल खूप जास्त चांगला आहे, कारण तो टेबल आहे ना बरोबर 1 मीटरचा आहे. त्याच्यामुळे मग मला सारखं टेप लावत नाही बसावं लागत मोजण्यासाठी, त्या टेबलचंच माप घेते आणि पटपट कटिंग करते. आणि हे काम मग त्याच्यामुळे खूप सोपं पण झालं आहे आणि उरकतंय पण खूप जास्त फास्ट.
त्यामुळं मला तो टेबल आता खूप भारी वाटतंय. तर आता इथे बघा पटपट मी इथं पॅकिंग करून घेते. आता हे मी पहिलं पार्सल पॅक केलं. पॅकिंग करण्यासाठीचं सगळं रॉ मटेरियल मी ऑनलाईनच घेते. सगळ्यांच्या लिंक मी तुम्हाला दिलेल्या आहेत पहिल्या. आत्तासुद्धा मी तुम्हाला जे काही राहिले असतील ना तर त्याच्या लिंकसुद्धा देईन, डिस्क्रिप्शन चेक करा नक्की. तर बघा ह्या ताईंनी 1 मीटर कॉटन ओरिजिनल खण घेतलं होतं, प्युअर खण, आणि 2 मीटर त्यांनी पॉलिस्टरवालं घेतलं होतं. तर असं एकूण 3 मीटर घेतलं होतं. तर मग छोट्याशाच पार्सलमध्ये त्यांचं मी इथं पार्सल पॅक केलं. बघा पार्सल पॅक केलं की लगेच त्याचा फोटो मी कस्टमरला शेअर करते की बाबा तुमचं पार्सल आज मी पॅक करून डिस्पॅच करते, आणि तोच फोटो लगेच मी कुरिअरवाल्यालासुद्धा शेअर करते आणि तोच फोटो मी पोस्टवाल्यालासुद्धा शेअर करते. म्हणजे कुरिअरवाले मग सांगतात की आमच्या इकडे सर्व्हिस आहे का ह्या पार्सलची, कारण काही ॲड्रेस हे जरा जास्तच खेडेगावातले असतात ना, मग त्यांना नाही जात कुरिअरवालं. आणि आता पार्सल जास्त निघतात त्याच्यामुळे ते रोजच पिकअप करतात. तो 5 वाजता येतो तो पोरगा पिकअपसाठी, त्याच्यामुळे मी साधारणतः माझं दुपारीच सगळं पॅकिंग करून ठेवते, जेणेकरून संध्याकाळच्या टायमिंगला माझी जास्त घाई उठणार नाही. आणि दूधवाला हा आमचा नेमका नेमका 12:30 1च्या आसपास येतो रोजच, लवकर कधीच नाही. आज तर इतका लेट झाला होता, आज मला वाटते 1:15 वाजता आला होता. आणि जेव्हा पण दूधवाला येतो त्यावेळेस मला माझ्या रुटीनमधले 10 मिनटं काढावेच लागतात, कारण दूध तापवल्याशिवाय मी तसं कधीच फ्रीजला ठेवत नाही. पहिलं 2-4 दिवस ठेवायचे पण नासायचं, 4दा माझं दूध नासलं. त्याच्यानंतर मी कानाला खडा लावला आहे, बाबा इतकं महाग घ्यायचं नासवून टाकायचं त्याला काय अर्थ नाही. आणि मग दूधवाल्याला पण म्हटलं की दूध क्यों खराब हो रहा है, तर तो म्हणतो तुम्ही संध्याकाळी तापवत असाल नाहीतर उद्या तापवचाल, मग ते खराबच होईल ना. तर दमन म्हणजे ती पिशवीतलं दूध आपलं नाही खराब होत असं ठेवून, पण हे वालं कसं काय काय माहीत नासतंय. मग म्हटलं ठीक आहे बाबा, तेव्हापासून मी कानाला खडा लावला आहे. किती पण काम असू देत पण 10 मिनटं दूध तापवण्यासाठी काढायचीच काढायची फिक्स. आणि मग त्याच्यामध्ये काही थोडेफार मेसेज पण रिप्लाय करते मेसेजला वगैरे. आणि हे होतं माझं सकाळी 8 ते दुपारी 1पर्यंतचं फुल रुटीन, म्हणजे खण फॅब्रिक पॅकिंग करेपर्यंतचं रुटीन. तिथून पुढचं रुटीन आहे ना ते मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवेल, पण एक छोटीशी क्लिप इथं शेअर करते जे आम्ही संध्याकाळच्या टायमिंगला ओव्हरलॉकची मशीन बघायला गेलो होतो. तर इथे बघा भरपूर मशीन होत्या, पण ओव्हरलॉकची मशीन ते बोलत होते की फक्त मशीन मिळेल, त्याच्यासोबतचं टेबल की बाकीचं काही येणार नाही. मग म्हटलं मग त्याचा फायदाच काय आहे, मग नुसती मशीन घ्यायची जी जॉईंट वगैरे कोण करायचं घरी. तर ही मशीन ना माझं ड्रीम आहे आणि मी ते पुढच्या वर्षी म्हणजे घेणारच फिक्स. ही मशीन मला पाहिजेत, बिलकुल व्हायब्रेट होत नाही. टेबलवर ठेवलेली नाही, जी टेबल अटॅच आहे ना तर ती वाली साधारणतः 30 ते 35 हजारला पडते, पण आवाज येतच नाही, मुंगीसुद्धा अशी अजिबात मुंगीसारखं सुद्धा आवाज येत नाही, बिलकुल व्हायब्रेट होत नाही. तर आम्ही भरपूर मशीन बघितल्या आणि इथं काय आम्ही फायनल केली नाही, कारण ते म्हणत होते की जॉईंट वगैरे करणार नाही काय नाही. मग म्हटलं काय फायदा घेऊन, आणि येता येता मग बाहेरूनच जेवण करून पण आलो. चला आता आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते, भेटूयात उद्याच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. Bye bye.